संजय गांधी निराधार योजना ही आता 2100 रुपये करण्याचा निर्णय सरकार घेऊ शकते. लाडक्या बहिणीच्या नुसार लाडक्या बहिणीचे 1500वरून 2100 करण्यात आले आणि niradhar योजनेचे पण 1500 रुपये करण्यात आले अगोदर, आता ते पण 2100 होण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही खाली दिलेले काय बघू शकता बघा. niradhar योजना ही दीर्घकाळ चालणारी आहे. राज्यातील आर्थिक संकट आले तरी ती बंद पडण्याची शक्यता नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार आणि महिलांना दरमहा 2100 रुपये देण्याचा निर्णय योग्य वेळी घेणार असे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले होते. आता ते पूर्ण केलेले आहे. आता मार्चनंतर 2100 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. niradhar योजनेच्या लाभार्थ्यांनी महिलांना दरमहा 2100 रुपये देण्याचे धोरण राबवणे लागणार आहे, कारण महिलांना यापैकी एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसे न केल्यास गोंधळ निर्माण होऊ शकतो. राज्यात जुलै 2024पासून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. अनेक महिलांना 5 महिन्यांचे पैसे 1500 रुपये प्रमाणे एकूण 7500 रुपये मिळाले. दरम्यान विधानसभेची निवडणूक झाली. या विधानसभेच्या महिलांना दरमहा 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले. त्याकडे सगळ्यांचे लक्ष वेधले होते. देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन पूर्ण करू आणि निकषांनी निश्चित करून 2100 रुपयांचा निर्णय घेऊ असे म्हटले आहे आणि तो निर्णय घेण्यात आलेला आहे. आता निकष कडक होतील, त्यात किती लाडक्या बहिणी पात्र होतील पाहावे लागणार. सध्या जिल्ह्यात सुमारे 4.5 लाख लाडक्या बहिणी या अपात्र ठरण्यात आलेल्या आहे. लाडकी बहीण योजना लाभ होतोय. या निकषांमध्ये राज्य शासनाने संजय गांधी niradhar योजनेचा संजय गांधी यांचा लाभ घेत असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत येत नाही. त्यामुळे niradhar योजना ही दीर्घकाळ चालणारी आहे. राज्यातील आर्थिक संकट आले तरी ती बंद पडण्याची शक्यता नाही. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ती आखलेली नाही. शिवाय त्या योजनेचे निकष अत्यंत काटेकोर आहे. त्यातील बहुतांश लाभार्थी या मागास घटकातील आणि आर्थिकदृष्ट्या पिचकलेल्या वर्गातील आहेत. त्यामुळे या महिला शक्यतो लाडकी बहीण ऐवजी संजय गांधी niradhar योजनेचा लाभ घेण्यासाठी प्राधान्य देतील. मात्र त्यात 2100 रुपये ही अडचण ठरू शकते. लाडक्या बहिणीला 2100 रुपये असतील तर महिलांचा ओढा त्या योजनेकडे वाढू शकतो. त्यामुळे संजय गांधी niradhar योजनेसाठीही 2100 रुपयाची तरतूद करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही महत्त्वाची माहिती होती. आता तुम्हाला सुद्धा 1500वरून 2100 करण्याचा निर्णय सरकार घेऊ शकतं, लवकर लवकर होऊ शकतं. याच्या तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर तत्पुरती तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळत राहील. अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.